सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी, तर आज दुपारी पाच वाजता पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हेक्टरी सतरा हजार रुपये याप्रमाणे सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप सुरू. तर यामध्ये कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे या संदर्भात माहिती पाहणार आहे. राज्य सरकार आणि पीक विमा कंपनीकडून खरीप पीक विमा मोठी अपडेट इथं जा आलेली आहे. तर यामध्ये जे काही पीक विमा इथं रिलीज झालेला आहे, तर यामध्ये आज दुपारी पाच वाजता पीक विम्याचे पेमेंट इथं सुरू होणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे जास्तीत जास्त त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम सरासरी पंधरा ते सतरा हजार रुपये, किती पंधरा ते सतरा हजार रुपये जे की खात्यामध्ये इथं जमा होत आहे. तर आता यामध्ये जे की पाच वाजल्यापासून यामध्ये आता तुम्ही तुमचा जिल्हा आहे का, किती रक्कम मिळणार आहे, तर आज पाच वाजतापासून हेक्टरी सतरा हजार रुपये याप्रमाणे सर्व जिल्ह्यात अपडेट आलेला आहे. पीक विमा वाटप इथं सुरू झालेलं आहे. कोणाला पीक विमा इथं मिळणार नाही, त्यानंतर पुढील हप्ता कधीपर्यंत टप्पा येणार आहे. आज दुपारी पाच वाजल्यापासून पीक विमा खात्यामध्ये जमा होणार आहे. तब्बल सतरा हजार रुपये, किती होणार आहे सतरा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे तर जमा होणार आहे. कोणाला मिळणार आहे पीक विमा हे आपण इथं पाहणार आहे. तर आता कोणाला पीक विमा मिळणार आहे, सर्वप्रथम यामध्ये पीक विमा ज्या शेतकऱ्यांना मिळणार आहे ते आपण इथं पाहणार आहे. खरीप हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये ज्यांनी पीक विमा भरलेला आहे, नुकसान भरपाई म्हणजे ज्यांनी पंचनामा त्यांचे झालेले आहे, पंचनामा मंजूरसुद्धा झालेला आहे, बँक खाते आधारशी लिंक आहे, डी बी टी खाते जे काही ॲक्टिव्ह आहे. त्यानंतर आता बरेच शेतकऱ्यांना पीक विमा इथं मिळणार नाही. का मिळणार नाही? आता जे की पीक विमा सतरा हजार रुपये हेक्टरप्रमाणे पीक विमा इथं जमा होत आहे, जे की पाच वाजल्यापासून, कधी पाच वाजल्यापासून खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे, पंचनामे झालेले आहे, आधार लिंक आहे, तर अशा शेतकरी बांधवांच्या खात्यात पैसे तर जमा होणार आहे. आता या शेतकऱ्यांना उशीर का होऊ शकतो, तर बरेच जणांचे खाते इथं बंद आहे, म्हणजे इनॅक्टिव्ह आहे, आधार लिंक नाही, काय नाही, आधार इथं लिंक नाही आहे, त्यामुळे इथं टाईम लागणार आहे. आधार लिंक नाही, कागदपत्रात चुकी असतील. आता यामध्ये विदर्भ असेल, मराठवाडा असेल, त्यानंतर येते पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र. तर आता काही जिल्ह्यात पेमेंट जे की सुरू झालेलं आहे, काय झालेलं आहे इथं पेमेंट इथं सुरू झालेलं आहे, तर काही जिल्हे इथं पेंडिंगच आहे. जर पैसे आले नसतील तर घाबरू नका, पुढील दोन ते तीन दिवसात पीक विम्याची रक्कम हे तुमच्या खात्यामध्ये इथं पैसे जमा केले जाणार आहे. तर पाच वाजल्यापासून तुम्ही खाते तपासा. तर आता तुम्हाला एस एम एसद्वारे सुद्धा इथं कळवण्यात येईल की तुमच्या खात्यामध्ये पैसे आले की नाही, किंवा ॲप्लिकेशनच्याद्वारे क्रॉप इन्शुरन्सची ॲप्लिकेशन आहे, का आहे पीक विम्याची ॲप्लिकेशन आहे, म्हणजे तुम्ही क्रॉप इन्शुरन्स जे की क्रॉप इन्शुरन्स तुम्ही त्या वेबसाईटवरती जाऊन चेक करू शकता, किंवा पी एफ एम एस या पोर्टलवरून सुद्धा चेक करू शकता. सी एस सी सेंटरवरती जाऊन तुमच्या खात्यात किती पैसे क्रेडिट इथं झालेले आहे ते तु देखील तुम्ही इथून चेक करू शकता. तर आता पीक विमा निधी वाटप जे की यामध्ये किती रुपये वाटप होणार आहे, नऊशे कोटी रुपये. किती? नऊशे कोटीचा जो काही पीक विमा आहे ते वाटप जे की या जिल्ह्यांमध्ये आता होणार आहे. तर यामध्ये आता जे काही वाटप यामध्ये अकोला, अकोल्यामध्ये पंचेचाळीस कोटी, वाशिममध्ये पंचावन्न कोटी, बुलढाणामध्ये एकशे वीस कोटी, अमरावतीमध्ये एकशे चाळीस कोटी, यवतमाळमध्ये एकशे पासष्ट कोटी, नागपूरमध्ये सत्तर कोटी, जे काही वर्ध्यामध्ये जे काही येते यामध्ये वर्ध्यामध्ये आपलं साठ कोटी, त्यानंतर येते आपलं भंडारामध्ये पन्नास कोटी, गोंदियामध्ये पंचावन्न कोटी. जे काही आपण आतापर्यंत अकोल्यामध्ये अकोला, वाशिम, बुलढाणा, अमरावती, यवतमाळ, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर बघितलेले आहे. त्यानंतर येते आपलं यामध्ये बरेचसे जिल्हे आहेत. तर आता त्यानंतर येते आपलं गोंदियामध्ये पंचावन्न कोटी, चंद्रपूरमध्ये पंच्याऐंशी कोटी, त्यानंतर येते गडचिरोलीमध्ये आपलं पासष्ट कोटी, नाशिकमध्ये दीडशे कोटी, त्यानंतर इथं धुळेमध्ये पंच्याहत्तर कोटी. तर आता हे जी काही रक्कम आहे ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे झालेले आहे, आधार लिंक आहे, ज्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे, तर अशांच्या खात्यामध्ये पैसे येत आहे. नंदुरबार आहे साठ कोटी, जळगाव एकशे पस्तीस कोटी, अहमदनगर एकशे साठ कोटी, पुणेमध्ये एकशे दहा कोटी, सोलापूरमध्ये एकशे पंचावन्न कोटी, साताऱ्यामध्ये पंच्याण्णव कोटी. तर आता हे जी काही रक्कम आहे जी की यामध्ये गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा यापर्यंत आपण जिल्हे बघितलेले आहे. सातारा जिल्हा झाल्याच्या नंतर यामध्ये आपलं इथे सांगली नव्वद कोटी, कोल्हापूर एकशे पंधरा कोटी, रायगड पंचावन्न कोटी. तर आता हे जे काही जिल्हे आहे तर या जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. त्यानंतर जे ते यामध्ये आपलं रत्नागिरीमध्ये एकशे सॉरी पंचेचाळीस कोटी, सिंधुदुर्गमध्ये चाळीस कोटी, छत्रपती संभाजीनगरमध्ये ते एकशे पंचेचाळीस कोटी, जालनामध्ये शंभर कोटी, बीडमध्ये दीडशे कोटी, धाराशिवमध्ये एकशे वीस कोटी, लातूरमध्ये एकशे चाळीस कोटी, नांदेडमध्ये सुद्धा एकशे साठ कोटी, परभणीमध्ये एकशे पंचवीस कोटी. तर आता वाटप जे आहे पीक विमा वाटप वाटप इथं काय झालेलं आहे, सुरू झालेलं आहे. तर आता यामध्ये तुम्ही तुमचा जिल्हा आहे की नाही लगेच चेक करा. त्यानंतर आपला जो काही जिल्हा आहे यामध्ये मुंबई शहरमध्ये पस्तीस कोटी, मुंबई उपनगरमध्ये पंचेचाळीस कोटी, ठाणेमध्ये पासष्ट कोटी, पालघरमध्ये साठ कोटी, हिंगोलीमध्ये सत्तर कोटी, परभणीमध्ये एकशे पंचवीस कोटी, नांदेडमध्ये एकशे साठ कोटी, लातूरमध्ये एकशे चाळीस कोटी, धाराशिवमध्ये एकशे वीस कोटी. तर याप्रमाणे पैसे खात्यामध्ये येत येत आहे. तर आता सर्वच जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एकोणीसशे कोटी रुपये जे की राज्यातील पीक विमा कंपनीने तब्बल जे की वाटप जे की पीक विमा मंजूर होऊन आता जे की राहिलेला जे की एकशे साठ कोटी निधी लवकरच खात्यात जमा होईल. तर आतापर्यंत निधी किती वाटप झालेला? पहिल्या टप्प्यांमध्ये एकशे वीस कोटी सहाशे वीस कोटी, दुसऱ्या टप्प्यांमध्ये सातशे ऐंशी कोटी, त्यानंतर इथं एकूण एकशे चाळीस कोटी रुपये झालेला आहे. पाचशे कोटी अधिक बाकी राहिलेला आहे. किती राहिलेला आहे? पाचशे कोटी. तर लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यात इथं जमा होणार आहे. आता नऊशे कोटी रुपयाचा निधी कोणासाठी आहे? तर यामध्ये खरीप ज्यांनी पीक विमा भरलेला आहे, ज्यांनी खरीप पीक विमा भरलेला आहे, ज्यांचे पीक विमा पंचनामे नामध्ये यादीमध्ये नाव आहे, काय आहे यादीमध्ये नाव आहे, नाव असेल तरच तुम्हाला इथं पैसे मिळणार आहे. त्यानंतर इथे आपलं आधार लिंक खाता आहे की नाही, ॲक्टिव्ह आहे की नाही. तर पुढील पेंडिंग जिल्हे जे की आहेत, ज्या पेंडिंग जिल्हे आहेत, बरेचसे तालुके आहे, तर अशा जिल्ह्यांमध्ये सात दिवसात इथं जमा होणार आहे. सात किंवा यामध्ये पंधरा दिवस इथं लागू शकते पीक विमा जमा होण्याकरिता. तर घाबरण्याचं काही कारण नाही. तर आता वेगवेगळ्या जिल्ह्यांना वेगवेगळा मिळणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये प पिकावर टक्केवारीनुसार मिळणार आहे. तर भरपाई पीक विमा हेक्टर, त्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, ज्वारी असेल, तूर असेल, तर काही जिल्ह्यांना चाळीस कोटी ते पन्नास कोटी ते मिळालेले आहे. काही जिल्ह्यांना दीडशे कोटी ते एकशे साठ कोटी रुपये इथं पैसे जमा झालेले आहे. त्यानंतर आता पैसे आले नसतील तर घाबरू नका, दोन ते दोन तीन दिवस वाट पहा किंवा तुम्ही सात दिवस वाट पहा. त्यानंतर आधार लिंक आहे की नाही, जर नसेल तर सी एस सी किंवा कृषी तालुक्याशी संपर्क साधा. एकोणीसशे कोटी रुपयाचा जो काही पीक विमा आहे ते शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.